ओम योगगंगा या कार्यक्रमामध्ये आज आपण पुढे पुढे जात आहोत. बराच योगाचा अभ्यास आपण बघितलेला आहे आधी, बरेच व्हिडिओ तुम्ही बघत आहात आणि योग करत आहात आणि स्वतःला स्वस्थ ठेवत आहात. आम्ही आत्ताच आजच आलो आहोत पतंजली वेलनेसमध्ये 10 दिवसाचा प्रवास करून. तिथे आम्ही बरंच काही शिकलेलो आहोत, ते पण पुढे आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. तेथील औषधी, तेथील दिनचर्या, तिथे केलेला योगाभ्यास, असं बरंच काही आपल्याला शिकायचं आहे आणि शिकत राहायचं आहे. आणि आरोग्याला आपल्याला कसं स्वस्थ ठेवायचं, दुसऱ्यांनाही कसं स्वास्थ्य द्यायचं, आपणही कसं स्वस्थ राहायचं हे आपण बघणार आहोत. तर मी अपेक्षा करते की तुम्ही नक्कीच हा पूर्ण व्हिडिओ बघा. आज आपण एक आसन बघत आहोत, नवीन आसन, त्याचं नाव आहे गोमुखासन. आता कोणतंही आसन करण्याच्या पूर्वी ते आसन कोणी करायचं, कोणी करायचं नाही, कधी करायचं, त्याची काही काय दक्षता घ्यायची हे आपण बघत आहोत प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर आज पण हे आसनाचं नाव अधिक गोमुखासन का आहे हे बघणार आहोत. गो म्हणजे गाय, गाईप्रमाणे त्याची, गाईच्या मुखाप्रमाणे त्या आसनाची स्थिती, म्हणून त्याचं नाव आहे गोमुखासन. ते जर आपल्याला सुरुवातीला आपला हात उदाहरणार्थ असा तो घ्यायचा आहे. आता हा हात असा समजा लागत नाही, मग आपल्याला कसा आधार घेऊन त्याची प्रॅक्टिस करायची आहे आणि नंतर तो कसा हातात हातात येईल, आपल्या दोन्ही आपलेच आपले हात हातात आणायचे आपल्याला, तर ते आपण बघणार आहोत. तर आधार कशाचा घ्यायचा आहे म्हणून माझा व्हिडिओ पूर्ण बघा की जेणेकरून त्या आसनाचा फायदा. आता त्या आसनाचे आपण फायदे बघत आहोत की उदाहरणार्थ मधुमेहावर उपयुक्त आहे ते आसन, पाठीचा कणा मजबूत होण्यासाठी ते उपयुक्त आहे आसन. पुन्हा पाईल्स, भगंदर, फिशर जे मूलाधार चक्राशी रिलेटेड जे आजार आहेत त्याच्यासाठी पण उपयुक्त आहे. असं बरेच आजारावर ते उपयुक्त असं आसन आहे. मग आसन कोणी करायचं नाही हे आपण बघणार आहोत. उदाहरणार्थ महिला या नात्याने मी सांगते की महिलांनी पिरियड्समध्ये आणि प्रेग्नन्सीमध्ये नाही करायचे. ज्यांना गुडघ्याचा खूप त्रास आहे, ज्यांना खाली बसायला नाही सांगितलं, मग त्या व्यक्तींनी पण नाही करायचे. किंवा काही ऑपरेशन झाले असतील तर 3 महिन्यापर्यंत पण हे ऑपरेशन आपल्याला करायचं नाही. तर ही आपल्याला दक्षता त्याला बाळगायची आहे. तर कशा पद्धतीने ते आपण करणार आहोत ते आपण बघणार आहोत आसनामध्ये. सुरुवातीला आपण दंडस्थितीमध्ये आलेलो आहोत, दोन्ही पायांना सरळ केलेलं आहे. आता सुरुवातीला काय केलेलं आहे, डाव्या पायाला आपण आपल्या ह्याच्या खाली घेतलेलं आहे, हिप खाली, त्याच्यावर मी बसलेले आहे आणि उजव्या पायाला त्याच्यावर घेतलेला आहे. या पद्धतीने दोन्ही नी एका रेषेमध्ये येतील हे आपल्याला बघायचं आहे. आता जो पाय वर आहे, आता माझा कोणता पाय वर आहे, उजवा पाय वर आहे, तर माझा उजवा हात वर राहील आणि डावा हात खाली राहील आणि दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंतवलेले आहेत. या पद्धतीने काही सेकंद इथे आपल्याला थांबायचं आहे.
आणि नंतर हळूहळू याचा कालावधी वाढवायचा आहे. मग ह्याच्यामध्ये जर आपल्याला मधुमेह असेल किंवा कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता असेल किंवा मूळव्याध असेल तर त्यांनी ह्याच्यामध्ये ज्याला इंटिग्रेटेड योग आत्ताच आम्ही वेलनेसमध्ये शिकून आलेलो आहोत, ह्याच्यामध्ये आपल्याला कपालभाती करण्याचा प्रयत्न. उदाहरणार्थ कसं करायचं आहे, आता मी 10 स्ट्रोक घेतले तर ह्या बाजूने पण आपण 10 स्ट्रोक घेऊ. नंतर हळूहळू स्ट्रोक वाढवायचे आहे. मग आपल्याला जेव्हा आसन सोडायचं आहे मग हाताला हळूवारपणे आपण सोडलेलं आहे, हा हात बाजूला काढलेला आहे, हा पाय बाजूला आणि हा पाय बाजूला. आता हेच आसन आपण दुसऱ्या पायाने करणार आहोत. ह्या पायाला आता आपण खाली घेतलेला आहे आणि उजव्या पायावर बसलेले आहे मी. डावा पायाला मी आता असं घेतलेलं आहे, दोन्हीनी एका रेषेमध्ये आहे. आता आपण मागच्या साईडने बघू, म्हणजे उदाहरणार्थ आता की आधाराने कसं करायचं आहे हे आसन. या पद्धतीने दोन्हीनी मी एकत्र केलेले आहे. आता हा पाय माझा वर आहे, एक बाजू शरीराची थोडीशी लवचिक असते आणि एक थोडीशी हार्ड असते, प्रत्येकाचीच असते. तर तो लवचिकपणा आणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता हा पाय, हा हात वर आहे आणि हा हात खाली आहे. आता तो हात खूप सहज आला होता, हा हात येत नाही कोणाचा. मग त्यांनी काय करायचं, रुमालाचा आधार घ्यायचा, मग ते असा रुमाल घ्यायचा ह्या पद्धतीने आणि असं रुमालाच्या आधाराने हे असं धरायचं. आणि उदाहरणार्थ तिकडनं आपण 10 स्ट्रोक घेतले, मग इकडनं पण आपण 10 स्ट्रोक घ्यायचे आणि ह्या पद्धतीने मग हळूहळू आपल्याला ते स्ट्रोक जे आहे ते वाढवायचे आहे. अर्धा मिनिट करू शकतो, नंतर 1 मिनिटापर्यंत किंवा 2-2 मिनिटापर्यंत, एका दिशेने 2 मिनिट, दुसऱ्या दिशेने 2 मिनिटापर्यंत हळूहळू याचा अभ्यास, कोणत्याही आसनाचा अभ्यास आपल्याला कालावधी वाढवणं आवश्यक आहे की जेणेकरून आपल्याला त्याचे जास्तीत जास्त फायदे मिळतील. मग सोडताना पण सावकाश हाताला मी बाजूला केलेला आहे, ह्या हाताला बाजूला केलेला आहे. पुन्हा मग ह्या पायाला सरळ आणि ह्या पायाने सरळ. या पद्धतीने आज आपण गोमुख आसन बघितलेलं आहे. तर असे बरेच पुढे पण आपल्याला बऱ्याच आजारावर उपयुक्त असे आसनं बघायचे आहेत. मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही बघत आहात आणि तुम्ही स्वस्थ राहत आहात. आपल्याला घरच्या घरीच कसं स्वस्थ राहता येईल हे आपण शिकत आहोत आणि मूळ उद्देश आपला व्हिडिओचा हाच आहे यूट्यूबवर आपल्याला टाकण्याचा की प्रत्येकाला स्वास्थ्य मिळावं, की जेणेकरून आपल्याला पण स्वास्थ्य मिळेल आणि दुसऱ्यांनाही आरोग्य मिळेल. तर आपल्याला नक्कीच तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला आवडलं असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओम, धन्यवाद.